येत नाही. आलं का? नमस्कार, मी रमा. स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांबे पितळेची भांडी स्वच्छ कशी करायची हे पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण व्हिडिओ पाहिले असतील की एक जादुई पाणी मॅजिकल वॉटर तयार करतात आणि त्याच्यामध्ये फक्त ते डीप जे काही आपल्याला वस्तू साफ करायच्या ते त्याच्यामध्ये आपण टाकायच्या आणि त्या अलगद वरती काढतात आणि आपण बघतो की ते एकदम नवीन सारखं झालेलं असतं. तर हे खरोखरच साफ होतं का हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्याकडे काही भांडी आहेत. तर हा जो तांब्या आहे हा खूपच जुना आहे, म्हणजे जास्त याला काही वापरत नाही, त्याच्यामुळे मी याची साफसफाई केलेली नाही आहे. आणि त्याचबरोबर आणखी गौतम बुद्धाचं सुद्धा माझ्याकडे एक मूर्ती आहे, तर याला मी खूप साफ केली, तर पण याच्यामध्ये खूप बारीक बारीक डिझाईन आहे आणि त्या बारीक डिझाईन साफ होत नाहीत, फक्त जी प्लेन जागा आहे ना ते एकदम नवीन सारखे दिसतात. तर मी तुम्हाला आज हे सुद्धा साफ करून दाखवणार आहे की जर तुमच्याकडे बारीक डिझाईनची काही वस्तू असेल तर ते तुम्ही साफ करू शकता का ह्या वॉटरने, मॅजिकल वॉटरने, ते आपण पाहूया. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर आपल्याला लिंबू लागणार आहे आणि त्याचबरोबर लिंबूऐवजी तुम्ही सिट्रिक ॲसिड सुद्धा घेऊ शकता. तर मी लिंबू नाही घेणार आहे, सिट्रिक ॲसिडच मी घेणार आहे. त्याचबरोबर आपल्याला मीठ लागणार आहे याच्यासाठी. तर आपण आता हे वॉटर बनवूया. तर मी त्याच्यासाठी एक छोटा काचेचा बाउल घेतला आहे, कारण की आपण जे काही मॅजिकल वॉटर बनवणार आहोत त्याने जर याच्यावरती इफेक्ट पडत असेल तर साहजिकच आपली स्टीलची भांडी वगैरे त्याचं नुकसान नको व्हायला, त्याची पॉलिश नको जायला, म्हणून मी म्हणलं काचेच्याच आपण बाउलमध्ये बनवूया. तर त्यासाठी आपण काचेचं एक घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण त्यामध्ये एक चमचा हे मीठ टाकायचं आहे. तर मी एक चमचाच मीठ घेतलं होतं आणि लिंबूऐवजी मी इथे सिट्रिक ॲसिड घेणार आहे. तर सिट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूचं जे सत असतं ते आहे, तर ते सुद्धा आपण लिंबू फूल जे आपण म्हणतो ना ते, तर ते सुद्धा आपण एक चमचा घेऊया. तर एक चमचा आपण हे घेऊया, मिक्स करूया आपण हे.
आणि यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. तर पाणी जे आहे हे मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. एकच कप आपण हे टाकायचं. कोमट केल्यामुळे काय होतं, हे मीठ आणि जे लिंबू सत आपण टाकलेलं आहे ना ते छान असं मिक्स होतं. हे व्यवस्थित पण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा लिंबू सत टाकलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण एक कपच कोमट पाणी टाकलेलं आहे. जर तुम्ही पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये जास्त केलं तर त्याचा इफेक्ट आपल्याला जास्त दिसून येणार नाहीये, त्याच्यामुळे मी फक्त एकच कप हे पाणी टाकलेलं आहे आणि आपण हे छान असे हे मिक्स करून घेणार आहोत. दर संडेला आपण आता लाईव्ह येणार आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला कोणता व्हिडिओ लाईव्ह पाहिजे असेल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे नेक्स्ट संडेला आपण त्या पद्धतीने एक छान असा व्हिडिओ बनवू शकतो. जे तुम्हाला प्रश्न असतील, kitchen tips किंवा एखादी रेसिपी जरी असेल जी तुम्हाला लाईव्ह पाहिजे असेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर इथे आपण हे छान असं हे मिक्स केलेलं आहे. अजिबात याच्यामध्ये मीठ किंवा लिंबूचे जे फूल आहे, लिंबू सिट्रिक ॲसिड आहे ना, ते दिसायला नाही पाहिजे, पूर्ण विरघळलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण ते केलं आहे. आणि आता आपण चेक करूया की हे जे मॅजिकल वॉटर आहे, जादुई पाणी आहे, ते खरंच इफेक्ट करतं का. तर चला, तर सर्वात अगोदर मी एक प्लास्टिकची प्लेट घेतली आहे आणि आपण हे छोटंसं माझ्याकडे एक भांड आहे ते आपण यामध्ये टाकूया. तर इफेक्ट पडतोय पहा. आता हे मी पूर्ण ठेवून देते आणि आता आपण हे फक्त आहे ना हे अर्ध टाकून पाहूया की काय होतं, म्हणजे पूर्ण आपल्याला इफेक्ट कळेल. तर लगेच आपण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, तुम्ही यूट्यूबमध्ये जर बघितलं असेल ना, जादुई पाणी त्यांनी टाकल्याबरोबरच आपल्याला तो इफेक्ट दिसतोय, पण लगेच नाही दिसत, पण जरा वेळ तरी आपल्याला हे थांबावं लागेल. तर पहा आता इतकं काही सेकंदच मी ठेवलं तर थोडंसं इफेक्ट पडलेला आहे. याच्या आतमध्ये भरपूर काळा आहे, तर आपण पूर्ण हे याच्या आतमध्ये हे पाणी भरून घेऊया. वाव, नाही इफेक्ट पडतोय. जादुई पाणी म्हणजे खरोखर जादुई पाणीच आहे. हे आतमध्ये इतकं काळं होतं ना खरंच, आणि आता मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे हे, आणि खरंच त्याचा इफेक्ट लगेच काही सेकंदामध्ये दिसून आलेला आहे. तर पहा, अगोदर मी दाखवलं होतं तर तुम्हाला त्याच्यामध्ये भरपूर काळा दिसत असेल. तर आता याच्यामध्ये दिसतं की नाही एकदा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आतमध्ये हे निघालेलं दिसते का. तर साईशा आपल्याला बघते, सशा दिसतं का आतमध्ये याच्या? तर पहा याच्या आतमध्ये एकदम क्लीन दिसते. पहा, हा पहा दिसते एकदम क्लीन झालेलं आहे. अगोदर आतमध्ये पूर्ण काळं होतं आणि इफेक्ट आहे त्याचा. तर हे मी पुन्हा आतमध्येच ठेवते आणि आपलं आपण अगोदर जे टाकलं होतं ना ते पहा एकदम नवीन सारखं झालेलं आहे. अगोदर हे सुद्धा अतिशय काळं होतं आणि याचा इफेक्ट सुद्धा तुम्ही पाहू शकता, एकदम छान असं झालेलं आहे. म्हणजे हे जादुई पाणी आपल्याला खूपच छान आहे, कारण की आता सणवार येत आहेत आणि आपल्याला तांबे पितळेची भांडी स्वच्छ करावी लागतात. मग हे जादुई पाणी तुम्ही बनवून हे लगेच काही सेकंदामध्येच यूज करून नवीन बनवू शकता. आणखीन काही आपण याच्यामध्ये टाकून पाहूया. तर हे आपलं दोन झालेलं आहे. आणि सर्वात अगोदर मी ना आता आपण हे पाहिलेलं आहे, हे एक आपण याच्यामध्ये टाकूया. हे सुद्धा अतिशय घाण आहे. हे आपण याच्यामध्येच ठेवून घेऊ जरा वेळ, जरा वेळ ठेवायची गरज नाहीये, कारण की याच्यामध्ये टाकल्याबरोबर ते एकदमच नवीन सारखं झालंय. आणि माझी आवडती मूर्ती आपण घेऊया, गौतम बुद्धांची मूर्ती घेऊया. आणि आता याच्यामध्ये जे काही डिझाईन आहेत ना त्याच्या आतमध्ये भरपूर काळं आहे. आता व्हिडिओमध्ये दिसते की नाही मला माहिती नाहीये. पहा इथे दिसेल तुम्हाला, या ज्या डिझाईन्स आहेत ना कमळाच्या इथे, त्या भरपूर काळ्या झालेल्या आहेत. आणि इथे भरपूर म्हणजे ह्या जे बघा केसांच्या इथे सुद्धा जे गोगल गायचं ते असतं त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर काळे काळे डॉट तुम्हाला दिसत असतील. आणि इथे सगळीकडे त्यांचे जे वस्त्र आहेत ना त्याच्यावरती पण खूप बारीक बारीक डिझाईन आहे आणि तिथे सुद्धा काळं आहे. मी सांगते कारण की आपण आता मॅजिकल वॉटरने पाहणार आहोत ते. तर आता मी हे, हे काढून ठेवते कारण की याचं काम झालेलं आहे. हे फक्त इतकं साफ याच्यामध्ये टाकूनच साफ नाही करायचं, पुढची प्रोसिजर पण आहे ती मी तुम्हाला सांगेल. तर आता हे जे पाणी आहे ना हे आपण असं वरतून टाकून पाहूया. सगळीकडे आपण टाकूया, काय इफेक्ट पडतोय मी तुम्हाला दाखवते इफेक्ट. हे खूप बारीक बारीक डिझाईन आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बरोबर जाणार नाही. तर मी असं करून टाकते एकदा. आणि ह्याच्यामध्ये काही केमिकल वगैरे काही नाही, त्याच्यामुळे आपल्या हाताला जरी हे टच झालं, हाताला याचं काही लागलं ना तरी काही हरकत नाही. लिंबू सतत आहे, सिट्रिक ऍसिड म्हणजे, त्याच्यामुळे काही नाही होणार हाताला लागलं तरी. एक वेळ केमिकल असेल तर आपण घाबरतो की बापरे हाताला वगैरे लागलं तर काय होईल. आणि याने आपण देवांच्या मूर्त्या सुद्धा साफ करू शकतो, कारण की आपण देवाच्या मूर्त्या साफ करताना वेगळं एक बनवत असतो, एक वेगळी पेस्ट आपण तयार करतो आणि त्या पेस्टमध्ये सुद्धा आपण लिंबू टाकतच असतो, त्याच्यामुळे हे टाकलं तरी चालेल. तर सगळीकडे मी हे एकदा टाकून घेते.
टाकून घेतलेले वाव आणि खरंच निकाल आहे. तर मी हे आतमध्ये ठेवून पाहते, पण आतमध्ये नाही बसणार त्याच्यामध्ये हे, कारण की हे मोठं आहे. तर मी एक दुसरा पाऊल घेतला होता, म्हटलं समजा याच्यामध्ये नाही राहिलं तर. आणि आपण ही मूर्ती इथे ठेवूया. मूर्ती ठेवू शकत नाही आपण यामध्ये, कारण की बाऊल छोटा पडतो खालच्या साईडने. तर हे असंच आपल्याला टाकावं लागणार आहे. आणि खरंच सांगते हंड्रेड पर्सेंट निकाल आहे. थोडा वेळ लागेल, पण आपली जी ही मूर्ती आहे गौतम बुद्धाची छान अशी नवीन सारखी होईल, याच्यात काहीच हे नाहीये. जर तुमची मूर्ती किंवा जे काही भांडे आहेत ना ते प्लेन असतील तर लगेच निघतील, पण असे जे छोटे छोटे असतील तर त्याला आपल्याला जर अशी मेहनत करावी लागेल. पूर्ण पाणी आपल्याला जास्त पाणी घ्यावं लागेल आणि त्याच्यामध्ये ठेवावं लागेल. मग मेहनत करायची गरज नाही. जास्त पाणी बनवलात ना तर मेहनत करायची गरज नाहीये. पण आता हे आपण पाणी कमी घेतलेलं आहे. मैत्रिणींना तुम्हाला जर काही विचारत असेल तर कमेंट नक्की करा आणि मी तुमच्यासाठी लाईव्हमध्ये दाखवत आहे की खरंच हे मॅजिकल वॉटर रिअल आहे की फेक आहे, त्याच्यामुळे एक लाईक तरी नक्की करा. तर आता मी यांनी स्वच्छ करून पाहते, इथे काही स्वच्छ निघालेलं आहे, तर याला घासावंच लागणार आहे आपल्याला. थोडं थोडंसं हे पाणी टाकून आपण याला घासून घेऊया. तर आता इतका हे मी तुम्हाला दाखवणार नाहीये की मी घासून काढते, कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल आणि मला माहिती आहे सगळ्यांना भरपूर घाई असते, कामा कामं असतात घरामध्ये. तर आपण काय करूया, मी फक्त हे इथे टाकून ठेवते आणि जेव्हा मी पूर्ण व्हिडिओ झाल्याच्या नंतर थंबनेल बनवेल ना तेव्हा हे मूर्ती साफ झाल्यावरती कशी दिसते हे मी त्या थंबनेलवरती म्हणजे जो फोटो मी टाकेल ना त्या फोटोवरती मी ह्या गौतम बुद्धांचं साफ झालेली मूर्तीचा फोटो सुद्धा ऍड करेल. पण आता आपण पाहूया की आपण हे जे काही साफ केलेलं आहे हे पुढे थांबा, मी तुम्हाला एकदा हे सुद्धा दाखवते, कारण की तुम्ही म्हणाल की छोट्या छोट्या जे काही वस्तू आहेत त्या मी साफ केलेल्या आहेत आणि मोठ्या वस्तू दाखवल्याच नाही म्हणून. तर तर काही मला कमेंट आलेले आहेत हाय म्हणून. जेवलात का? हो जेवली मी, जेवूनच त्याच्यानंतरच व्हिडिओ बनवते, आता आरामाचा टाइम आहे. तर पहा आता हे जे आहे ना एकदम काळं आहे, तर मी तुम्हाला एकदा हे सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला काही प्रश्न पडणार नाही की खरंच मी बरोबर बोलली की नाही हे तुम्हाला कळेल.
तर याच्या आतमध्ये मी थोडंसं हे मॅजिकल वॉटर टाकते. सॉरी, मी तुम्हाला हे दाखवलंच नाही की पहा हे खूप काळं आहे आतमध्ये. मला वाटतं दोन तीन वर्ष झालेत मी हे वापरलेलं नाही, त्याच्यामुळे हे काळं आहे. आणि आपण त्याच्यामध्ये हे मॅजिकल वॉटर थोडंसं टाकूया. थोडंसं टाकायचंय, तीन चार चम्मच मी टाकलेलं आहे. आणि हे असं गोल फिरून घेऊया, म्हणजे सगळीकडे हे व्यवस्थितपणे लागेल. आणि त्याचा इफेक्ट काय होतो हे मी तुम्हाला सांगते. तर होय, तर थोडं थोडंसं निघतं आहे, जरासा वेळ लागेल कारण की तीन चार वर्ष मी याला साफ केलेलं नाहीये. ॲक्च्युली हे मला द्यायचंच होतं, भंगारात द्यायचंच होतं, त्यामुळे ठेवलं होतं, पण अजून मुहूर्त आला नाही तिकडे जाण्याचा, त्याच्यामुळे ते राहिलेलं आहे. तर होईल आता याला पण आपल्याला जास्त वेळ ठेवावा लागेल कारण की खूपच जुनं आहे. पण पाहू शकता इथे जिथे जिथे माझी बोटं लागलेली आहेत ना तिथे अगदी थोडं थोडंसं निघालेलं आहे. म्हणजे आपण त्याला हे लावून ठेवलं तरी हे निघेल. तर मी हे लावून ठेवते, म्हणजे आपलं आतमधलं जे आहे ते होईपर्यंत हे बाहेरचं काय होतं ते पाहूया. तुम्हाला नंतर वाटायला नको की लाईव्ह आलेली आहे आणि इतके सगळे भांडे दाखवलेत पण काय केलं तर नाही. म्हणून म्हटलं चला तुम्हाला ज्या ज्या वस्तू दाखवल्या त्या सर्वच वस्तू मी आता ह्या एकदा तुम्हाला हे सर्व लावून दाखवते, जेणेकरून तुम्हाला असं वाटणार नाही की खरंच रिअल आणि फेक दाखवते पण तसं काही बाकीचे दाखवलेले नाही आहेत. तर पहा अगदी काळं होते हे आणि याला आपण लावून ठेवलेलं आहे. आतमध्ये सुद्धा याच्या आपण हलवून घेऊया. इफेक्ट पडतोय पहा, इफेक्ट आहे, भरपूर इफेक्ट आहे. मेहनत करायची गरज नाहीये कारण की आपण फक्त याला लावलेलंच आहे आणि हे निघालेलं आहे. थोडा वेळ जरी तुम्ही याला असंच ठेवलात ना, आतमध्ये जर भरपूर काळं झालं असेल, आतमध्ये याच्यात भरपूर काळं होतं, पण तुम्ही पाहू शकता की जरा जरा याच्या आतमध्ये तुम्हाला घाण कमी झालेली दिसेल, नाही दिसत याच्यामध्ये एवढं. पण आपण जितका जास्त वेळ ठेवणार, जर जुनी भांडी असतील तर तुम्हाला हे जास्त वेळ ठेवावं लागणार आहे. त्याचबरोबर तुम्ही त्याला असं लावून सुद्धा ठेवू शकता, कारण की फक्त आपण हे लावलेलं होतं आणि पहा लाईव्ह रिझल्ट आहे. पहा लाईव्ह मध्ये तुम्हाला दाखवते की असं आहे म्हणून. आता त्याच्याच बरोबर हे सुद्धा, तर हे जास्त जुनं नाहीये, हे आपण प्रत्येक मंगळवार शुक्रवारी तर आपण आपला जो कलश आहे कुलदेवतेचा तो साफ करतच असतो, त्याच्यामुळे याला जास्त काही लागणार नाहीये. हे मी हातानेच तुम्हाला लावून दाखवते. हे भांडं जास्त खराब नाहीच होत, कारण की याला मी दर मंगळवार शुक्रवार तांब्या आपला जो पितांबरी असते ॲक्च्युली वापरत, मी भैया पावडरच वापरते. तुम्ही कोणती पावडर वापरता ते कमेंटमध्ये सांगा. भैया पावडरने ते पटकन निघतं. आणि आता मला हे मी पाहिलं होतं लाईव्ह की लाईव्ह नाही पाहिलं मी, सॉरी, मी पाहिलं होतं की असे काही वॉटर असतं, जादुई वॉटर आपण जे बोलतो ते असतं, त्याने पटकन भांडी निघतात. तर म्हटलं चला आपण सुद्धा ट्राय करूया, म्हणून मी हे ट्राय केलेलं होतं. आणि भैया पावडर किंवा पितांबरी मी वापरली होती, पण त्याने आतमध्ये जे आहे ना ते आतमधलं नाही निघालं. तर मला असं वाटत होतं की नाही बरोबर नाही, आपण कुलदेवतेचा कलश ठेवतो आणि त्यामध्ये हे असं घाण असेल तर बरोबर नाही वाटत. आणि रिझल्ट छान आहे खरंच. याच्या आतमध्ये सुद्धा जी काही घाण आहे ना ती पूर्ण घाण निघते आणि एकदम जसं हे वरती चमकतं ना अगदी तसं आतमध्ये सुद्धा चमकणार आहे. इतका छान हे रिझल्ट आहे. आता सणवार आहे तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपले हे जे प्लेट आहे कळईवरचं जे झाकण आहे ना त्याला सुद्धा मी लावते. अय्या त्याला एकदम छान, हा याचं तर मला वाटतं हे जास्त घाण नसल्यामुळे हे पटकन नवीन सारखं होणार आहे. टाकल्याबरोबरच याचा असर दिसतोय. आता मी टाकून झाले तरी एकदा पहा तुम्ही लाईव्ह मध्ये दिसतंय का? पहा, आपण जसं टाकलं ना की ज्या भागामध्ये हे पाणी लागतं ना त्या भागामध्ये एकदम छान असं हे कलर चेंज झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता जिथे जिथे पाणी लागलेलं आहे तिथे एकदम छान नवीन झालेलं आहे आणि जिथे पाणी लागलेलं नाहीये तिथे ते जरासं म्हणजे जसं नॉर्मल होतं तसंच आहे. तर तुम्ही खरंच हे ट्राय करा. मी म्हणते म्हणून तरी सुद्धा तुम्ही ट्राय करा, कारण की मी तुम्हाला लाईव्ह दाखवले की रिझल्ट कसा आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला हे आवडेल. आता सणवार आहे तर नक्की ट्राय करा. तर आता पूर्ण धुवूनच घेते, रेसिपीसाठी लागतं ते मला. आणि त्याच्यानंतर पाहूया की काय करायचं ते. तर पूर्ण याला मी हे लावून घेतलंय आणि आपण हे जरा याला बाजूला ठेवून देऊया. अशाच पद्धतीने माझ्या पितळेच्या तांब्याच्या जे काही भांडे ते माझे निघतील. आणि याचा असर पहा एकदम छान. आता हे दिसते का तुम्हाला आतमध्ये? साईशा दिसतं का पहा राजा? नाही दिसत आहे. तर साईशा दुसरीकडे लाईव्ह मध्ये पाहते की दिसते की नाही, पण पाणी हे खूपच खराब आहे. मी तुम्हाला याच्यामध्ये टाकून दे दाखवते की तुम्हाला दिसते की नाही, पाहूया. हिरवा कलर झालाय पहा, तुमच्या समोरच मी टाकलेला आहे आणि तुम्ही पहा हिरवा कलर झालाय. त्याच्यावरून तुम्ही अंदाजा लावू शकता की खरंच याच्या आतमध्ये घाण होती आणि ती आता स्वच्छ निघाले. ॲक्च्युली मी लाईव्हमध्ये जास्त येत नाही, त्याच्यामुळे मला ते कसं दाखवायचं ते कळत नाही, पण तुम्ही समजून घ्या. दिसते का? नाही दिसत आहे, ठीक आहे, पण कलर तरी तुम्हाला दिसतोच आहे ना. पहा राजा, कलर दिसतोय का? तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा की कलर दिसतोय का. तर पहा हिरवा हिरवाच कलर आहे ना, हिरवा कलर आहे. आणि त्याचबरोबर याच्या आतमधली घाण पण निघालेली आहे. याचा कोणता, याचा पण हिरवा कलरच आहे, पण याच्यामध्ये आणखी थोडंसं बाकी आहे, त्याच्यामुळे मी हे काढत नाही, हे ठेवून देते. आणि गौतम बुद्धाचं पण थोडंसं हे निघालेलं आहे, आणखीन थोडंसं बाकी आहे, पण मी हे पूर्ण साफ करेल आणि त्याच्यानंतर मी सांगितल्यानुसार तुम्हाला याचा जो फोटो आहे ना तो मी लावेल थंबनेलवर. आता आपलं हे सगळं झालं समजा साफ करून, मी हात धुवून घेते अगोदर. आता हे तुमची सगळी भांडी साफ करून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, तर हे जे आहे ना आता हे साफ केलंय तर आपल्याला ना लिक्विड सोप घ्यायचा आहे आपला, किंवा विम बार ते तुम्ही वापरता ते घ्या. आणि आपली जी भांडी आहेत ही भांडी आपल्याला हे आपण जेव्हा हे जेव्हा करणार सगळं जादुई पाण्याने स्वच्छ करणार ना, त्याच्यानंतर तुम्हाला हे असं लावायचं आहे आणि घासायचं आहे छान. त्याच्यामुळे काय होईल, आपली जी भांडी आहेत ना त्यांना डाग पडणार नाही आणि ती स्वच्छ राहतील. जर तुम्ही फक्त हेच जादुई पाणी वापरलात आणि ती भांडी अशीच साध्या पाण्याने धुतलात ना की काही वेळाने तुम्ही पाहाल की त्याच्यावरती असे डाग पडलेले आहेत. तर तसं व्हायला नको, आपण एवढी मेहनत करतो, याच्या मेहनतमध्ये मेहनत नाहीये, पण आपण एवढी मेहनत करतो म्हटल्याच्या नंतर तुम्ही या अशा पद्धतीने ना भांडी स्वच्छ झाली की याला एकदम लिक्विड सोपने किंवा जो काही भांडे घासायचा साबण आहे त्याने स्वच्छ असं घासून घ्या आणि ते धुवून घ्या आणि त्याच्यानंतर ते यूज करा, म्हणजे ती भांडी तुमची लवकर खराब होणार नाही. तर हा तांब्या खूपच छोटा आहे, आपण देवाला जे पाणी वगैरे देतो त्याचा तांब्या आहे हा. आणि खरंच मी खूप खुश आहे कारण की हा तांब्याच्या आतमध्ये इतकं काळं होतं की देवांना ना पाणी द्यायला मला सुद्धा कसं तरी वाटायचं की काय हे एवढं स्वच्छ करून पण आतमध्ये निघत नाही म्हणल्यावर खरंच खूप बेकार वाटायचं, पण नाही. तर इथे पहा, याला आपण फक्त जादुई पाण्याने धुतलं होतं आणि याला आपण सोप लावला नाहीये, त्याच्यामुळे याला जरा जरा डाग पडायला दिसतंय. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की डाग पडू नये याच्यासाठी आपल्याला त्या भांड्यांना घासायचं आहे छान असं साबणाने आणि त्याच्यानंतर ते आपल्याला पुसून हे काम करायचंय. आपल्याला बघा तीन स्टेप आहेत. जादुई पाण्याने धुवायचं, ते धुवून झालं की साध्या पाण्याने तुम्ही धुवू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला आपलं जे काही घरामध्ये भांड्याचा साबण आहे किंवा लिक्विड सोप आहे, विम बार काही जे तुम्ही वापरता त्याने तुम्हाला हे स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे आणि धुवायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते एखाद्या कपड्याने, कॉटनच्या कपड्याने स्वच्छ धुवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहाल की खरंच तुमची जी भांडी आहेत ना ती लवकर घाण होत नाही. तर ही मी धुवून घेते. आता व्हिडिओ मी आता ह्या साईडला नाही करत, तर मी हे स्वच्छ करून घेते.
तर पहा, एक छोटी भांडी मी साबणाने पण घासलेली आहेत आणि रिझल्ट खरंच खूप चांगला आहे. ह्या सणावाराला तुम्हाला जर तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करायची असेल ना, तर हे जादुई पाणी म्हणजे मॅजिकल वॉटर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की खरंच तुम्ही हे जादुई पाणी किंवा मॅजिकल वॉटर वापरलात आणि तुम्हाला याचा कसा काही निकाल लागला, रिझल्ट कसा काही आला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणि चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.